Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण फॅमिली? तर आज आपण बघणार आहोत फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी आणि लुसलुशीत मऊ बाजरीचे वडे. तर चला आपण बनवायला घेऊया. तर मी आता इथे फ्लॉवर साफ करते. फ्लावर, वाटाणा आणि बटाटा हे चांगलं स्वच्छ धुवून साफ करून घेणार आहे. त्याच्यानंतर भाजीसाठी लागणारे जे काही साहित्य आहे, जसं की कांदा, टोमॅटो, हे सगळं मी स्वच्छ धुवून कापून घेणार आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे तर मी बटाटा साफ करून कापून घेते. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. कुकरमध्ये तेल तापलेलं आहे. राई जिऱ्याची फोडणी देऊन घेऊया. त्यानंतर कांदा टोमॅटो आपण चांगला फ्राय करून घेऊया तेलामध्ये. कांदा चांगला नरम होईपर्यंत परतायचा आहे तेलामध्ये. कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ घालून घेऊया. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि कांदा आणि टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपण ह्याला परतवायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं हिरवं वाटण टाकते. हिरवं वाटणामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की अद्रक लसूणची पेस्ट असते आणि कोथिंबीरची, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट असते. ती कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही यूज करू शकता.
या वाटणाने कुठल्याही भाजीला खूप छान चव येते. आता आपण हे वाटण टाकून चांगलं परतवून घेतलेलं आहे तेलामध्ये. हळद घालते, लाल तिखट स्वादानुसार घालायचं आहे, गरम मसाला घालते आणि चांगलं मिक्स करून घेऊया. सुके मसाले घातल्यानंतर ते तेलामध्ये चांगले परतवायचे असतात. आता हा मसाला चांगला शिजू द्यायचा आहे आपल्याला. थोडं पाणी घालते आणि हा मसाला चांगला शिजवून घेते. आता याच्यामध्ये मी कापलेली भाजी घालते आणि ही भाजी मसाल्यामध्ये चांगली फिरवून घेते. आता या भाजीला चांगला फिरवून घेऊया आपण या वाटणामध्ये आणि ही भाजी थोडी या मसाल्यामध्ये शिजू द्यायची आहे आपल्याला. मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि ही एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे भाजी. झाकणामध्ये मी थोडं पाणी घालते कारण हेच पाणी आपल्याला नंतर कुकरमध्ये घालायचं आहे. हे पाणी गरम असणार आहे त्यामुळे भाजीची चव तशीच राहणार आहे आपली. आता आपण दोन मिनटं झालेली आहेत, भाजी बघूया आपण. मस्त पर परतलेली आहे या वाटणामध्ये. आता हे गरम झालेलं पाणी आपण कुकरमध्ये घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता कुकरच्या भाजीला आपण दोन तीन शिट्या मारून घेऊया. शिटी झाल्याच्या नंतर आपली भाजी ही मस्तपैकी रेडी झालेली आहे बघा. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम थिकनेसवरती आपण ही भाजी बनवलेली आहे. वरतून मी गार्निशिंगसाठी हिरवी कोथिंबीर टाकणार आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण बाजरीच्या वड्यांची तयारी करून घेऊया.
इथे मी एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया, जेणेकरून वड्यांना खूप छान चव येते. हळद घातलेली आहे आणि अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. आणि आता आपण चांगलं सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, मीडियम थिकनेसमध्ये आपल्याला हे पीठ मळून घेऊया. आता आपलं पीठ चांगला मळ मळून झालेलं आहे. आता थोडं तेल घालूया आणि तेलाने पण आपण चांगला मसळून घेऊया या पिठाला. जेवढं तुम्ही छान मळणार तेवढे आपले वडे मस्त मऊ आणि लुसलुशीत होणार आहे. जसे तांदळाचे वडे छान बनतात तसेच बाजरीचेही वडे खूप छान बनतात. तुम्ही नक्की हे ट्राय करा घरामध्ये. आता आपलं पीठ रेडी झालेलं आहे. एक दोन मिनटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण ह्याचे वडे थापून घ्यायचे आहेत. आता मी ते वडे बनवायला सुरुवात करते. गोळा घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं हाताला तेल लावून हा गोळा आपण पुरीसारखा हाताने थापून घ्यायचा आहे. आता तेल तापलेलं आहे, आपण वडा तळून घेऊया. आता बघा वडा किती छान शिजेल. बघा मस्त फुगून वर आलेला आहे वडा. असाच पद्धतीने आपण बाकीचे वडेसुद्धा तळून घेऊया. बघा किती छान वडा झालेला आहे आणि हा वडा थंड झाल्यावर सुद्धा मऊ आणि लुसलुशीतच राहतो, कडक बनत नाही. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. आता आपला वडा तळून झालेला आहे. आता बाकीचे वडेसुद्धा आपण असेच तळून घेऊया.
तांदळाचे वडे जेव्हा आपण तळतो ते थंड झाल्याच्यानंतर कडक बनतात, पण बाजरीचे वडे हे नरम आणि मऊ राहतात. तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. ते जेव्हा आपण थंड होतात तेव्हासुद्धा हे मऊ राहतात एकदम. आपले वडे मस्त तळून झालेले आहेत आणि भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर चला आपण प्लेटिंग करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी आणि बाजरीचे वडे? आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आता आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.